नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आमच्या हसूर गावामध्ये एक वर्षाचा मान गुरुवांचा सेवा करण्यासाठी असतो. म्हणजे प्रत्येक वर्षी अक्षय तृतीयेला भावकी बदलते, म्हणजे गुरु पण बदलतातच की. वर्षभर गुरवकी कशी केली याबद्दल आपण मुलाखत घ्यालो आणि मुलाखतीसाठी उपस्थित आहेत ते दत्तात्रय भोरटे, BY Patil, त्यांचे पुत्र अर्जुन पाटील. मान होता तो सौरभ गुरु आणि रघु गुरु आणि वहिनी. चला तर आपण ऐकूया मुलाखत. नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. उद्या अक्षय तृतीया, म्हणजे आमच्या गावातील अक्षय तृतीया असली तर गुरवकी बदल असतोय, म्हणजे वेगवेगळ्या भावकीकडे जाते आणि उद्या तो कार्यक्रम आहे. आणि ह्या वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने पूजा मांडणी, म्हणजे बेंद्रापासून ते आतापर्यंत अक्षय तृतीयापर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने आणि उत्कृष्ट प्रकारे कार्यक्रम साजरा झाला. आणि सौरभ गुरव आणि रघु गुरव यांनी चांगल्या पद्धतीने गुरवकी सांभाळली आणि त्यासाठी हसूर तुम्हाला तर्फे त्यांचं कौतुकच करायला पाहिजे. आता आपण दोन शब्द जरा आपल्या मित्रांच्याकडे त्यांना ऐकूया.
हॅलो. सौरभ गुरुवानी ह्या वर्षी जी सेवा केलेली आहे, अतिशय उत्कृष्ट अशी सेवा, म्हणजे कुठल्या आतापर्यंतच्या कुठल्या गुरुवाकडून अशी झालेली नाही आणि अशीच पुढं प्रत्येकानं ज्याच्याकडे येईल त्याने करावी. आमचा जो रोज संध्याकाळी हरिपाठ असतो त्या हरिपाठात सहभागी, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अगदी आनंदात खेळत. आता सुद्धा आम्हाला गेल्यानंतर उद्यापासून म्हणजे आमच्यातला एक मेंबर गेलेला आहे बाबा चौगुले बाबा, त्यांची जशी खंत ते गेलेत, पण सौरभ आमचे म्हणजे गावकी सोडून निघाला, पण आम्हाला त्या गोष्टी खंत वाटणार आहे. कारण का सर्व ह्याच्यात मिळून मिसळून सगळं काम करणारा माणूस आमच्यातनं म्हणजे उद्यापासून म्हणजे हे करणार आहे. आम्हाला त्या गोष्टीची आम्हाला सुद्धा हे वाटते, पुढे येणाऱ्या प्रत्येक यांना सुद्धा म्हणजे एक सौरभ सारखीच सेवा करावी आणि हे हे करावी अशीच आमची हे आहे प्रार्थना.
हरिभक्त सौरभ गुरव आणि हरिभक्त रघुनाथ गुरव यांनी या वर्षी जी सेवा आली ती सेवा त्यांनी त्यांचे रघुगुरु यांचे वडील सदाशिव गुरव अगदी देव माणूस आणि त्यांची स्वभावती पत्नी शांताबाई गुरव हिने प्रत्येक दिन कुणाची गावकी असू दे कसे असू दे पण आपला नैवेद्य चुकवला नाही. निष्ठावंत भाव आणि ती सदा आपल्या म्हणजे भावांच्या आपल्या पूर्ववंशाच्या प्रमाणे त्यांचा एक मेवणा कोगकर वगैरे हा हे वारकरी संप्रदाय सगळे असल्यामुळं आणि त्या वारकरी संप्रदाय ती सुद्धा वारकरी झालेली होती. आणि त्यांची म्हणजे कसं प्रत्येक सण आला की प्रत्येक सणाला ते आपल्या मुलांना उठवत होती आणि तिन्ही मुलं तिने व्यवस्थित सांभाळून त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन दिलं आणि त्या मार्गदर्शनाखाली या मुलांनी आणि नातवानी सुद्धा परंपरा फार चांगल्या पद्धतीनं चालवली. आणि ही परंपरा अशीच पुढं प्रत्येक भावकीनं, प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक बलुतेदारानं, प्रत्येक म्हणजे पाटील या समाजानं मानून घ्यावी आणि त्यांच्याकडे करून घ्यावी. आणि ही सेवा सगळी करून घ्यायला प्रामुख्याने म्हटले तर आई अंबाबाई आणि आई अंबाबाईचा उत्सव म्हणलं की तिथं सर्वांना फार आनंद असतो. दसऱ्याचा उत्सव असेल, दिवाळीचा उत्सव असेल, हा तुमचा मांडाचा उत्सव असेल, गणपती, प्रत्येक सणामध्ये ह्या वर्षी नाविन्यपूर्ण आमचा सौरभ गुरव यांनी प्रत्येक वेळची प्रत्येक देवाची प्रत्येक आता शिवरात्र आली की शिवपार्वतीची पूजा बांधली, बेंदर आला तर बेंदरपासून त्याने गाडी बैलाची पूजा बांधली आणि अशी प्रत्येक वेळी पूजा बांधत त्यांनी आनंद उत्सव फार आम्हाला दिला. असं सदैव प्रत्येक गुरुवानं प्रत्येक गावकऱ्यानं सहकार्य करणं आणि स्वच्छतेत तरी त्यांचा एक नंबर म्हणायला काय, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक नंबर म्हणला तरी हरकत नाही असं मला वाटतंय. ज्याप्रमाणे कोल्हापूरच्या महालक्ष्मीची पूजा केली जाते, स्वच्छता केली ती त्याप्रमाणे त्यांनी स्वतः सगळे करून दाखवली, कर्तृत्व करून दाखवलं. हे त्या अंबाबाईने त्यांना करायला भाग पाडलं आणि अशी त्यांच्या आजीची अपेक्षा होती आणि त्याप्रमाणे त्यांनी चालवलं. त्याप्रमाणे त्यांचं गावाच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि असंच पुढे चालावं. आणि प्रत्येक सणामध्ये फक्त आता मी मागच्या वेळेला सुद्धा असं भगवान गुरु ओके चालत असताना थोरल्या बाजूला सुद्धा मी ते त्यांच्या आणलं. कारण का ज्या ज्यावेळी सण वगैरे असते त्यावेळी सर्व गुरुवांनी म्हणून एकत्र यायचं आहे आणि एकत्र येऊन हा कार्यक्रम चालवायचा. एकमेकाला सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. हा हे प्रत्येक ठिकाणी चालायला कुणाच्यात कमी जास्तपणा होईल, कुणाचे काहीतरी दुखापत घडते, कुणाचं कला येता येत नाही. अशा वेळी सारवणी सर्वजण आलं हे प्रमुख आहे. ज्याच्यापाशी देव आहे हा तो स्वच्छ पाहिजे आणि स्वच्छ मनाचा पाहिजे. हा आणि ह्याप्रमाणे सर्वांनी चाललं पाहिजे, मी तो पण न बाळगता. हा देव आपल्या जवळ असले तर देवासारखंच आपण राहायला पाहिजे आणि इतरांना ती सेवा द्यायला पाहिजे. एवढं बोलून मी काय करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि असेच पुढे त्यांनी न काय मानता प्रत्येक सणामध्ये का असताना येऊन त्यांनी आपल्या काय आपल्या जी सेवा आहे ती सेवा भगवंताच्या त्यांनी अर्पण करावी. आणि त्यांचं राहिलेला प्रश्न आई अंबाबाई यांच्या वतीने भगवंत पांडुरंगाच्या इथे मार्गीला असे लागतील असे मी त्या आई अंबाबाईला पांडुरंग चरणी आणि सर्व देवस्थानाच्या चरणी प्रार्थना करून मी माझ्याकडे दोन शब्द पुरवतो.
तरी आपली वर्षभर पूजा अर्चा झाली आणि सौरभ गुरव आणि रघु गुरव यांनी चांगल्या पद्धतीने पूर्ण केली आणि त्यांना कसं फील वाटलं आणि त्यांनी कसं वाटलं देवाची पूजा करताना आणि गावाची सेवा करताना, त्यांच्याकडनंच ऐकून घेऊया.
नमस्कार मंडळी, राम राम. तसे मंडळीचा म्हणतात ना, नमस्कार मंडळी, राम राम, कोल्हापूरकरांचा नमस्कार, तसेच हसूरकरांचा पण माझ्या सर्वांच्या वतीने नमस्कार मी असं म्हणतो. तर हसूर म्हटलं की पहिल्यांदा देवस्थान ग्रामदैवत येते ते आपल्या आई अंबाबाई म्हणायचं. या अंबाबाईचे देवस्थान आपल्या हसूर म्हणजे हसूर गावावरती या देवीचं महात्म्य फार असं मोठं आहे. 1873 साली महाराज म्हणजे मंदिर स्थापना ते झाली असेल त्यावेळीपासून हे मंदिर असे आहे की जेणे कोण पण बाहेरचे येऊन देत, कोण पण भाविक भक्त येऊन देत, मंदिर म्हणतात की मंदिरात आत आलेत की म्हणतात अशी शांतता म्हणजे कुठे अशी मंदिरात भेटत नाही ते या मंदिरात भेटून ते जाते. तर या आम्ही म्हणजे डिवायडेड झालो 2014 साली डिवायडेड झालो. 2018 साली पहिल्यांदा आमच्याकडे गावकी आली, म्हणजे अंबाबाई देवीची सेवा करण्याचा पहिला क्षण 2018ला मान तीन आला.
त्यावेळी जे आम्ही म्हणजे त्यावेळी दहावी ते झालती नसती.
त्यावेळी तुमची पूजा अर्ची तुमच्या असायची की स्वतः?
पूजा अर्चा असायची.
काय बरोबर.
त्यावेळी म्हणजे थोडकेच मी ते शिकलेलो ते, म्हणजे असं ते ओंकारनं मला ते सगळं सांगितलं त्यावेळी. त्यावेळीपासून ते आता ज्ञान जे ठेवले 2024 ला दुसऱ्यांदा गावकी आली, त्यावेळी ते ज्ञान अजून मला अजून प्राप्त आहे की बाबा अभिषेक कसा करणे, परत साडी कशी नेसवणे, मळवट कसा भरणे, हे सगळं ओंकारने ते सांगितले. ते ओंकारचं पण आभार मानले आहे, आहे.
ओंकारचं पण आभार मानलेच पाहिजे, कारण प्रत्येक वेळी मतीला हाक मारली ते ओंकार आहे. म्हणजे संध्याकाळी 2 वाजता 3 वाजता यांची आराध सुरू व्हायची, ते पहाटे 5 वाजेपर्यंत आराध चालू व्हायची.
आहे. सुरू पहाटे 5, 6 आरास सुरू असायची.
म्हणजे माझा पण कधीतरी असा प्रसंग यायचा, संध्याकाळी यायचा, त्यांची आराध चालू असायची, पालखीची आराध असू दे किंवा देवळातली आतली आराध असू दे.
हो हो, असायची असायची असू दे, इतर कुठली पण आरास असू दे, सगळी आरास ते चालू ते असायची. 2024 ला दुसऱ्या टर्मला आमच्याकडे जी गावकी आली, मान आला इथे अंबाबाई देवीचा, पहिलाच महिना महाराज झाला असेल.
हा हा
आणि मी त्यावेळी म्हणजे पोरं इथली ओळखीची ते नसल्यामुळे मी हरिपाठला बसत नव्हतो.
हा
बरोबर आहे का महाराज? हरिपाठला मी थांबत नव्हतो. मग 2000 आता हे 24 मध्ये एक महिना झाल्यानंतर मी जे पुस्तक हरिपाठचं घेतलं, ते मंदिरात जे हरिपाठ ते करायला लागलो, त्याच्यात जसं ओढ लागत गेली त्या म्हणजे हे जी आता म्हणतात ना, योग या विधी येणे नोये सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावबळ देव न कळेन संदेह, ते गुरुविना अनुभव कैसा कळे.
हा.
ते म्हणजे गुरु कोणतर लागतो आयुष्यात, तसं काही ना काही तर आहे हे महात्मा म्हणायचं गेलं तर. तर आज म्हणजे आमचा निरोप समारंभच म्हणा छोटासा का असेना, तो सकाळपासून ते आतापर्यंत सगळा पार पडलेला आहे.
हो.
उद्या आता अक्षय तृतीया आहे. आमच्या आता विष्णुपंतांच्या म्हणजे आमच्या भावकींच्या चुलत्यांच्या ती आता ही इथला मान आहे तो जाणार आहे, म्हणजे 2025चा तो मान.
त्यांनी बी असंच करावं.
पुढे काय चालणार सुद्धा आता सगळ्यांनी माहिती आहे बाबा काय काय करायला लागते काय नाही, ते सगळे सगळ्यांना आता कळून आले ते असणार असणार.
आणि तुमचं पण लक्ष असणारच पुढं.
आता महाराजांनी परवा दिवशीच प्रश्न केला की काय वा बा महाराज मी कधी पण येऊन दे, हे पुस्तक आपल्या हातात, हरिपाठ हा आपल्या नित्यनियमचा हरिपाठ आपल्या हातात येणार काय?
हा.
100% म्हणलेत महाराज तुम्ही कधी पण या, ते काय पण या, तुमच्या हातात पुस्तक आहे तरी व्यासपीठ मी देतो असे म्हणलेत महाराज.
हो काय, मग चांगलंच काय, म्हणजे तुमच्या कामाचं कौतुकच करायचं म्हणायचं.
म्हणलेत म्हणलेत व्यासपीठ ते देतो. कौतुक केले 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 ते मात्र केले.
तुम्ही जेवढं शिकलात ते तुम्हाला पोच पावती मिळाली महाराजांच्या याने.
होय, मिळाली मिळाली. इतर बाबतीत जर म्हणला तर पूजेच्या बाबतीत सर्व लोकांनी, गावातल्या सर्व तरुण मंडळांनी ते इतर सर्व काही लोकांनी आम्हाला भरपूर मदत केली. जसे म्हणजे आता कुठली पण दसऱ्यातली पूजा असू दे, इतर कुठली पण बाहेरची पूजा ती म्हणजे सर्व काय असू दे, सर्व तरुण मंडळांनी इथे आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे खरंच खूप आभारी आहे. ते एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवतो.
आता रघुदा बोलतील आमचं. रघुदा, कसं वाटतं तुम्हाला पूजा करून देईन? हा
पूजा मुलग्यान सगळी व्यवस्थित केली आहे.
हा हा
त्यात मला फार आनंद वाटतोय.
हा. त्यांच्या डोळ्यांना अश्रू आल्यात. म्हणजे आता उद्या आपल्याकडनं गुरुकीचं जाणार आहे, परंतु असं काय त्यांनी करू नये की आपल्या देव आपल्या जवळ जाईल आणि आपल्या माणसं जवळ आहेत, एवढं काय काळजी करायचं काम नाही.
बस बस बस
हे आपलं मंदिर आहेत, आपली माणसं आहेत, ते विचार करूनच पुढे वाटचाल करायची आपण.
बस करणार देवासमोर आम्ही जी स्वच्छता करतो ती इतर गुरुवांनी बी करावी अशी आमची इच्छा आहे.
हा.
जे कोण हा ते लावला.
हा बोर्ड कधी अंबाबाई परिसरातील धूमपान करण्यास
जे काय ते गुटखा खाऊन ते थुकत येत, ते कुणी इथं थुकाय नाही. आम्ही तेच सावतो आता वापरतोय. तुम्ही कशाबद्दल थुकताय?
नाही, बरोबर. हे तुमचं आम्हाला बरोबर आवडलं या गोष्टीचं.
थुकायचं नाही. थुकायचं नाही, बरोबर आहे. थुकायचं नाही, ते काही करायचं नाही, घाण करायची नाही. आमची घाण सकाळ
आणि इथनं पुढे तुम्हाला संदेश लोकांशी काय द्यायचा आहे की बाबा अशा गोष्टी?
बरोबर आहे. देवाच्या समोर स्वच्छता असावी ही आमची इच्छा. बस, कुठं देवळात तुम्हाला भरोसा दिसणार नाही. लोटताना वर लक्ष गेलं पाहिजे गुरुवाचं, थोडंफार लक्ष जाऊन ते भरोसा मारला पाहिजे. असं केलं पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे सगळी.
बरोबर आहे.
आणि इथून पुढे त्या गुरुवानी पण स्वच्छता करावी. आम्ही बी सांगणार इथून पाटलाने हिनी जरा बोलावं त्यासनी.
बरोबर आहे.
स्वच्छता ही देवळात मदत, देवळात आले की माणसाचं प्रसन्न झालं पाहिजे, समाधान झालं ते आम्हाला वाटते.
समाधान. आणि शांतता मिळाली
मुलग्यानं आमच्या स्वच्छता व्यवस्थित केली, देवपूजा केली. मी बी त्याच्या पाठोपाठ असायचा. सकाळी 4:30-5 वाजता आम्ही देवळामध्ये देवळं लोटून दिवं लावायचे, ते पूजा करायचा. मीच आवरून जायचं घरी.
बरोबर.
घरचं काम करायसाठी.
आणि खरोखर गावाला तुमचं कौतुकच केले तुम्ही, म्हणजे चांगल्या पद्धतीने काम केलं, स्वच्छता म्हणा.
इथून पुढे सगळ्या गुरुवांनी चालवावं ही अशी आमची इच्छा आहे, बाकी काही नाही. कोण कशाला बोलत नाही. व्यवस्थित झालं की सगळं व्यवस्थित होतंय.
बरोबर.
हे महत्वाचं. देवाची स्वच्छता ही महत्वाची, बाकी आम्हाला काही कळत नाही. आणि देवाची पूजा हेच महत्वाचं.
चालते, नमस्कार. अक्षय तृतीयेला आता गुरु बदलणार आहेत आणि पुढच्या जे गुरु येणार बदलणार आहेत त्यासनी पण शुभेच्छा. आणि ह्यांना सुद्धा सुद्धा पोचपाती कामाची, ह्यांनी काम चांगल्या पद्धतीने केले, स्वच्छता केली, आपल्या देवीची पूजा चांगली केली, साडी नेसवणी असू दे देवीची, हा, आणि सेवा केलेली वाया कधीच जाणार नाही. आशीर्वाद हे ह्यासनी पण मिळणार आणि आपल्या गावाला सुद्धा मिळणार. आणि खरोखर यांचं कौतुक करून माझे दोन शब्द मी संपवतो आणि नमस्कार.
अंबाबाईच्या नावानं
चांगलं.